Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. आता नऊ दिवस ह्या आपल्याकडे म्हणजे घट बसलेले आहेत आणि यावेळेस आपण काय करतो, नऊ दिवस पूर्ण उपवास पकडतो आणि या या नऊ दिवसांमध्ये आपण पूर्ण दिवसभर उपवास करतो आणि संध्याकाळच्या वेळेला फराळाचं छान मस्त असं करतो. कधी आपण साबुदाणा खिचडी करतो, तर कधी आपण नुसती केळी आणि वेपर्स खातो. असं वेगवेगळ्या ठिक म्हणजे वेगवेगळ्या आपण फराळाचं काय काय करत असतो किंवा आपण फ्रूट्स खातो. तर तुम्हाला मी ह्या नऊ दिवसांमध्ये उपवासाच्या ज्या रेसिपीज आहेत त्या मी शेअर करणार आहे. तर नक्की माझे व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर आज आपण उपवासाचा मेंदूवडा करणार आहोत. तर हा जो उपवासाचा मेंदूवडा आहे चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट असा लागतो. आणि एकच सांगेल, हा जो उपवासाचा मेंदूवडा आहे ना, तर तुम्ही तीन किंवा चार वडे खा, चार वड्यांमध्येच पोट भरून जातं, ते एवढे हेवी असतात. तर चला पटापट आपण उपवासाचा मेंदूवडा तयार करायला सुरुवात करूया.
इथे एका बाउलमध्ये मी सात बटाटे घेतलेले आहेत. तर आपलं हे जे बटाटे आहेत तर हे बटाटे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. तर आज आपण उपवासाचा मेंदूवडा तयार करून घेणार आहोत. आणि आणि मे उपवासाचा मेंदूवडा तयार करण्यासाठी आपल्याला थोडे जास्त प्रमाणात बटाट्यांचा वापर करायचा आहे. ते मोठे मी मोठे मोठे असे सात बटाटे घेतलेले आहेत. ते आपल्याला एका कुकरमध्ये बॉईल करून घ्यायचे आहेत. तर साधारणपणे मी चार शिट्ट्या दिलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथं आपल्याला तिखट चट तिखट पेस्ट करायची आहे, म्हणजे लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करायची आहे. तर इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे कोथिंबीर आणि इथे मी अगदी पाच ते सहा अशा या मिरच्या घेतलेल्या आहे आहेत. या मिरच्यासुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि मिरची आणि कोथिंबीर याची छान मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपण ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे मी भगर घेतलेली आहे. आता ही जी भगर आहे तर मी पूर्ण एक वाटी भरून ही भगर घेतलेली आहे. आता ही जी भगर आहे तर ही भगर आपल्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. साधारणपणे इथे मी दोनशे ग्राम भगर घेतलेली आहे. आता ही जी भगर आहे मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. ही भगर मी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता इथे मी गॅस ऑन करून घेतलेला आहे. त्यावर त्यावरती मी कढई ठेवलेली आहे.
तर इथे आपल्याला तूप ॲड करायचं आहे. साधारणपणे दोन चमचे तूप ॲड करायचं आहे. तूप छान मस्त असं मेल्ट झालं की त्यामध्ये आपल्याला जिरं ॲड करायचं आहे आणि जिरंसुद्धा गरम झालं की त्यानंतर आपण जी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केली होती ती ॲड करायची आहे आणि ते ॲड करून छान व्यवस्थित हे पूर्ण तुपामध्ये ही पेस्ट फ्राय करून घ्यायची आहे. फ्राय करून झाल्यानंतर आपण जी भगर दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली होती ती आपल्याला ॲड करायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला छान मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. आता हे सगळं फ्राय करून झाल्यानंतर इथे आपण साधारणपणे चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. तर इथे मी एक चमचा मीठ ॲड केलेला आहे आणि इथे हा जो मीठ आहे तो तुम्हाला माहिती आहे की जो काळं मीठ आहे ना तो मी मीठ वापरलेला आहे. त्यानंतर इथे साधारणपणे आपल्याला दीड ग्लास पाणी ॲड करायचं आहे. तर मी ज्या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये पेस्ट केली होती त्यामध्येच मी थोडंसं पाणी ॲड केलं होतं आणि तेच पाणी मी ॲड केलेलं आहे. तर साधारणपणे इथे मी दीड ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे. एवढं सांगलं की पूर्ण भगर बुडेपर्यंत आणि भगरीच्या फक्त एकच इंच असं वरती पाणी ठेवायचं आहे आणि गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती छान मस्त अशी ही आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. आणि ही जी भगर आहे तर ही भगर लवकर शिजते, हिला जास्त वेळ लागत नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली भगर तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकतात की उकळी आलेली आहे आणि बऱ्यापैकी पाणी असं कमी झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे, त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी दोन ते तीन पा दोन ते तीन मिनटामध्ये हे जे पाणी आहे ना हे पूर्ण म्हणजे आटून जातं किंवा ऑब्झर्व होतं एवढं सांगेल. तर तीन मिनटांचं तुम्ही बघू शकता की पाणी पूर्णपणे सोक झालेलं आहे. तर इथे आपली ही जी भगर आहे तर ही भगर तयार झालेली आहे आपली. तर आता काय करायचं आहे माहिती आहे का, गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि या ही जी भगर आहे या भगरी या भगरीतून बघा गरम वाफ बाहेर पडते. तर काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि जोही काही उरलेला जो म्हणजे ही जी भगर आहे ना नाईन्टीन नाईंटी टक्के शिजलेली आहे. फक्त दहा टक्के शिजायची आहे, ती ती वाफेमध्ये शिजून जाते आणि छान मस्त मोकळी अशी आपली भगर तयार होते. तर इथे हे जे बटाटेसुद्धा बॉईल झालेले आहेत, तर मी बटाटे छान मस्त असे ग्रेट करून घेतलेले आहेत, म्हणजे किसून घेतलेले आहेत, म्हणजे ते पूर्णपणे बारीक असे होतील. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपली भगरसुद्धा छान मस्त थंड झालेली आहे वगैरे. आणि तुम्ही बघू शकतात की या भगरीचा पूर्ण दाना दाना असा मो दाना दाना असा मोकळा होतो. आता काय करायची आहे, ही जी भगर आहे ना, तर पूर्णपणे हाताने अशा पद्धतीने मस्त अशी ही भगर आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे. आता ही भगर अशा पद्धतीने मोकळी करून घेतल्यानंतर आपण जो बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला या कढईमध्ये, म्हणजे या भग ही जी भगर आहे, या आपण जो भगरीचा भात केलेला आहे त्या त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. आणि एक लक्षात ठेवा की इथे आपण मेंदूवडा करतोय उपवासाचा, तर त्यासाठी थोडे बटाटे जास्त वापरा, म्हणजे आपला जो मेंदूवडा आहे तर ते मेंदूवडे छान मस्त आपल्याला वळवता येतील. आता हे सगळं आपल्याला एकत्र आणि एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे छान मस्त मी हे एकत्र आणि एकजीव करून घेतलेलं आहे. आणि हे सुद्धा ज्ञानेशला एवढं आवडलं ना की ज्ञानेश येता जाताना मला माझ्याकडून मला सांगत होता की मम्मी मला अजून थोडं प्लेटमध्ये दे ना खायला, आणि लिटरली तो खात होता, त्याला आवडलं हे महत्त्वाचं. आता झाकण लावून मी ते साईडला ठेवलेलं आहे. इथे मी केळ्याचे वेपर्स घेतलेले आहेत. तर हे जे केळ्याचे वेपर्स आहेत, हे केळ्याचे वेपर्स आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे आणि ग्राइंडरच्या भांड्यामध्ये हे केळ्याचे वेपर्स आपल्याला ॲड करायचे आहेत. जर तुमच्याकडे साबुदाण्याचं पीठ असेल तर तुम्ही त्या पिठाचाही वापर करू शकता. आता माझ्याकडे इथे साबुदाण्याचं पीठ नाही म्हणून इथे मी हे केळ्याचे वेफर छान मस्त ग्राइंड करून घेणार आहे. आणि अशी आपला जो रवा असतो ना, रव्या आपला रवा त्या रवा रव्याच्या टाईप मध्ये किंवा एकदम रवाळ अशी आपल्याला ही पावडर तयार करून घ्यायची आहे. ही पावडर एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि ही जे पावडर आहे तर आपण मेंदूवडा कोट करणार आहोत तर त्यासाठी आपण वापरणार आहोत. तर आता काय करूया, आपल्या मेंदूवडे तयार करून घ्यायचे आहेत. मी तर एका वाटीमध्ये ऑइल घेतलेला आहे आणि सर्वप्रथम काय करायचं आहे, इथे आपली पावडर पण तयार झालेली आहे. आता हाताला आपल्याला ऑइल लावून घ्यायचं आहे आणि हाताला छान मस्त असं ऑइल लावून मस्त असा एक गोळा घ्यायचा आहे. आणि हा जो गोळा आहे तो गोळा छान मस्त आधी हातावरती मस्त असा मळून मळून घ्यायचा आहे, म्हणजे क्रॅक जाणार नाहीत. आणि मस्त असा गोळा करून झाल्यानंतर बोटाच्या साहाय्याने मध्ये आपल्याला असा होल पाडून घ्यायचा आहे. आधी छान मस्त असा गोलाकार आणि चपटा असा आकार करून घ्यायचा आहे. बोटाच्या साहाय्याने छान मस्त असे मध्ये होल पाडायचा आहे आणि मध्ये होल पाडताना सुद्धा साईडला कडा जातात, मग तेव्हा पुन्हा आपल्याला छान मस्त असा मेंदूवड्याचा असा छान मस्त असा आकार द्यायचा आहे. आणि यासाठी आपल्याला बटाटे जास्त प्रमाणात वापरायचे आहेत, म्हणून इथे मी सात बटाटे जास्त म्हणजे वापरलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी अशा पद्धतीने छान मस्त मेंदूवड्यासारखा असा आकार दिलेला आहे आणि फायनली इथे आपला असा हा मेंदूवडा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण ही जी पावडर तयार करून घेतलेली आहे त्यामध्ये हा मेंदूवडा अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि वरतून ती पूर्ण जी केळ्याची केळ्याच्या वेपर्सची जी पावडर आहे ती सगळीकडून छान मस्त अशा पद्धतीने आपल्याला कोट करून घ्यायची आहे. आणि आपल्याला अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये असे मेंदूवडे तयार करून घ्यायचे आहेत. आता हे जे उरलेलं पीठ आहे तर या उरलेल्या पिठापासून सुद्धा मी हे जे मेंदूवडे आहेत तर आपण इथे हे मेंदूवडे तयार करून घेतलेले आहेत. आणि हे मेंदूवडे ना एवढे एकच नंबर आणि छान लागतात. आता इथे पण एक मोठी गंमतच आहे बरं का, इथे सुद्धा ज्ञानेशनी सुद्धा हा मे असा मेंदूवडा टेस्ट केलेला आहे आणि त्याला असाही मेंदूवडा खूप आवडला. तर चला मेंदूवडे तयार झालेले आहेत, आता चटणी करून घेऊया. तर इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि भिड्याच्या तव्यावरतीच मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर इथे शेंगदाणे, त्यानंतर इथे मी चार हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपण चटणी करून घेणार आहोत. इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे ॲड करायचे आहेत, कोथिंबीर आणि मिरची ॲड करून चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करून ही चटणी आपल्याला छान मस्त अशी ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घ्यायची आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे वरतून थोडंसं जिरंसुद्धा ॲड करू शकता, पण इथे मी जिरं ॲड केलेलं नाही. म्हणजे जिरं ना थोडंसं भाजायचं आणि मग ते ॲड करायचं, म्हणजे ते ग्राइंडरच्या भांड्यामध्ये छान मस्त असं ग्राइंड होऊन जातं. पण इथे मी जिरा स्किप केलेला आहे. आता छान मस्त इथे आपली ही जी चटणी आहे तर इथे ही चटणी तयार झालेली आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पुन्हा वरतून तूप आणि जिरा किंवा तेल आणि जिरा तुम्ही याचा तडका देऊ शकतात. आता इथे मी ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि इथे छान मस्त आपली उपवासाची शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर इथे मी गॅस ऑन करून घेतलेला आहे, कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे आणि हे ऑइलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे आणि गरम करून झाल्यानंतर मी पुन्हा गॅस बारीक केलेला आहे. आता हे जे मेंदूवडे आहेत तर आपल्याला एक एक करून हे मेंदूवडे आपल्याला सोडायचे आहे. तर मी स्टार्टिंगला माझ्याकडे कढई छोटी आहे म्हणून मी इथे पहिला पहिल्यांदा सुरुवातीला मी तीनच मेंदूवडे ॲड केलेले आहेत. आणि नेहमी आपण कढईमध्ये म्हणजे मेंदूवडा असू दे किंवा भजीचा प्रकार असू दे, तर आधी गॅस बारीक करायचा आहे आणि मग हे मेंदूवडे ॲड करायचे आहेत आणि त्यानंतर मग ॲड करून झाल्यानंतर तुम्ही पुन्हा गॅस मोठा करू शकतात. आता हे जे मेंदूवडे आहेत तर अगदी मोठ्या गॅसवरती एक ते दोन मिनटं छान मस्त होऊन द्यायचे आहेत. इवन हे मेंदूवडे तळण्यासाठी पाच ते सहा मिनटं लागतात. दोन्ही साईडला खूप छान मस्त असे क्रंची आणि कुरकुरीत असे आपल्याला ब्राऊन होईपर्यंत हे मेंदूवडे तळून घ्यायचे आहेत. हे मेंदूवडे तळण्यासाठी थोडासा उशीर लागतो, साधारणपणे पाच ते सहा मिनटं लागतात. तर मी अशा पद्धतीने हे मेंदूवडे तळून घेतलेले आहेत आणि हे मेंदूवडे बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. वाटत नाही की हे उपवासाचे मेंदूवडे आहेत. तर आता हे जे बाकीचे मेंदूवडे आहेत तर ते सुद्धा आपण छान मस्त तळून घेऊया आणि चटणीबरोबर सर्व करून घेऊया.
तर तुम्ही बघितलंच असेल आपण किचनमध्ये अगदी सोप्या अशा पद्धतीने उपवासाचा मेंदूवडा तयार करून घेतलेला आहे. हा जो मेंदूवडा आहे तर चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट असा लागतो. आणि हा जो मेंदूवडा आहे तर अगदी क्रंची आणि कुरकुरीत अशा पद्धतीने आपण तळून घेतलेला आहे. फक्त तळताना थोडासा उशीर लागतो एवढं सांगेल. आणि अजून एक गोष्ट सांगेल की इथे ना मी जे जो मेंदूवडा आहे तो मी आपले केळ्याचे वेपर्स आहेत त्याची ते छान मस्त ग्राइंड करून त्याची रवा पावडर तयार केलेली आहे. रव्यासारखी बारीक अशी पावडर तयार केली आणि त्याच्यामध्ये मी मेंदूवडे कोट करून तळलेले आहेत. जर तुमच्याकडे केळ्याचं पीठ असेल किंवा तुमच्याकडे साबुदाण्याचं पीठ असेल तर तुम्ही त्या जागी तुम्ही अगदी सुकं पीठ वापरून सुक्या पिठामध्ये तुम्ही ते मेंदूवडेसुद्धा कोट करून तसेही तुम्ही तळू शकता. आणि हा जो मेंदूवडा आहे ना, मी तुम्हाला पुन्हा सांगेल की चवीला तर एकच नंबर लागतो. कारण मी जेव्हा मेंदूवडे तळत होती ना तेव्हा ज्ञानेश येता जाता त्यांनी दोन मेंदूवडे गरम गरम खाल्ले, कारण त्याला त्याला ते खूप आवडले.
हो, आवडले.
हा ना, हां.
हां.
तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने उपवासाचा मेंदूवडा नक्की ट्राय करा. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमच्या तुम्ही तुमची काळजी घ्या. Dnyanesh साहेब बाय बाय. तू दिसतच नाही आहेस पण किती मस्ती आणि किती काय.
Good night. Good night.
Good night. तुला ऐक ऐक ना, तुला मेंदूवडा किती जास्त आवडला?
Teaching.
इकडे ये ना, किती आव किती जास्त आवडला मेंदूवडा?
हा. टू
कमी जास्त की खूप जास्त?
नाईन हंड्रेड साने.
नाईन हंड्रेड नाईन हंड्रेड छान आहे.
नाईन हंड्रेड म्हणजे खूप आवडलं, म्हणजे पूर्ण नाईन हंड्रेड आवडलं.
अच्छा, ओके ओके, मग तुला आवडलं ना?
हां.
आणि खरं सांगते, ज्ञानेशला मेंदूवडे एवढे आवडले आणि गरम गरम दोन मेंदूवडा तर खाल्लाच खाल्ला. आणि तो येऊन जाऊन मला विचारत, मम्मी हो कधी होईल, मम्मी कधी होईल, मम्मी तुझं झालं का गं? अगं मम्मी आवर ना गं लवकर, अगं मला भूक लागले. म्हणजे त्याला असं झालं की मी दोन मेंदूवडे खाल्लेत पण मला अजून खायचे, तर ते तुझं सगळं जे काय आहे ते पटापट आवर ना. इकडे बघ, हो ना?
हा हा.
से चल बाय बाय.
बाय. आता मी आता मुन आता मुन्नी काय?
स्पूनने खाशील?
हा
ओके, काटा चमचा घेऊन खाशील ना?
हा.
ओके, जसं जसं मेंदूवडा खातात तसं, राईट?
बाय. हा, आता तुम्ही हे मॅगी खात होतात.
चला, ओके, मॅगी खातो तसं तू मेंदूवडा खाशील.
Bye.
Okay, bye bye.